अमलीबारी घाटात शाळेची बस दरीत कोसळली, एका विद्यार्थ्याचा मृत्यू, अनेक गंभीर जखमी. अक्कलकुवा तालुक्यातील आमलीबारी गावाजवळील धोकादायक चढावावर मोठी दुर्घटना घडली आहे. दिवाळी सुट्टीनंतर विद्यार्थ्यांना घेऊन शाळेत परत येत असलेली बस खोल दरीत कोसळून एका विद्यार्थ्याचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे, तर अनेक विद्यार्थी गंभीर जखमी झाल्याची माहिती मिळत असून बचाव कार्य युद्धपातळीवर सुरू आहे. या घटना आमलीगाव आमलीबारी घाट परिसरात घडली आहे. बस घाटातील एका वळणावरून अनियंत्रित होऊन दरीत कोसळल्याची प्राथमिक माहिती मिळते. जखमी विद्यार्थ्यांना तातडीने अक्कलकुवा व नंदुरबार येथील रुग्णालयात हलवण्यात येत आहे. घटनेसंदर्भात अधिकाऱ्यांनी अद्याप अधिकृत माहिती जाहीर केलेली नाही. मात्र मृत्यूचा आणि जखमींचा आकडा वाढण्याची भीती व्यक्त केली जात आहे. या दुर्घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे.